हाँ भैया, किधर जाने का?
भाऊ, एल I C office. नाही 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 जायचं, तुम्ही जाऊ शकता. अ रिक्षा. हा.
अरे भाई, बोल, क्या हुआ? मैं लेके जाता हूँ तेरे को.
नाही भाऊ, तुम्ही जा.
अरे भाई, क्या हुआ? मेरे से क्या प्रॉब्लम है तेरे को?
आहे भाऊ प्रॉब्लेम छोटीशी.
क्या प्रॉब्लम है?
मला सांग, जन्म कुठला आहे तुझा?
अरे भाई, यही जालने का हूँ.
जालना म्हणजे महाराष्ट्र ना?
हो.
आपण राजे महाराजांच्या महाराष्ट्रात जन्मलोय आणि आपणच मराठी बोलणार नाही तर मग कसं चालेल? येणाऱ्या युगमध्ये आहे ना, फक्त मराठी भाषा होती. मराठी काय भाषा आहे हे कोणालाच माहित नसणार आणि त्याचं कारणीभूत आपण असणार आहे. मराठी बोलावं लागते. काय भावा, चुकतंय माझं? आपल्यामुळं संपत आहे सगळं काय. तुम्ही बोला ना, इतर भाषा पण बोला तुमच्या गरजेनुसार, पण प्रत्येक ठिकाणी मराठी ही गरजेची आहे. याच्यानंतर लक्षात ठेव भाऊ, मराठी जर बोलशील ना तर आम्ही बसूच. आमचा विरोध नाही कोणत्या भाषेशी, पण महाराष्ट्रात मराठी टिकणं गरजेची आहे. काय मित्रा, बरोबर आहे?
हो यार भाऊ, बरोबर आहे तुझं.
हो रे भाई, आम्ही पण या गोष्टीवर ध्यान देऊ. हो यार भाऊ, यानंतर मी मराठीच बोलणार. जाऊ दे, चल बस, मी सोडतो.
मला इलाशील सोड.
रख रख त्या रानातून.